श्री स्वामी दत्त अवधूत महाराज वीरचित्त. श्री स्वामी समर्थ सप्तशती अध्याय चौथा. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वते नमहा. श्री सद्गुरुभ्यो नमहा. श्री कुलदेवताय नमहा. श्री अक्कलकोटी निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य Swami राजाय नमहा. श्री गणेशाय नमहा. वास्तव्य करुनी अक्कलकोटात असंख्य सिद्ध निर्मित महिमा तयाचा अद्भुत श्री स्वामी समर्थांचा. Swami असता मोगलाईत एका बालकास योग विद्या देत तयासी शिर्डीस धाडीत योग साधना करावया. तेची श्री साई समर्थ म्हणून होती प्रसिद्ध. श्री सद्गुरु स्वामी समर्थ ऐसा अद्भुत महिमा. श्री स्वामी समर्थ प्रज्ञापुरी वास्तव्यात त्यांचा शिष्य असत आनंदनाथ नामे. तयांसी म्हणती समर्थ शिर्डीसी प्रस्थान करण्याप्रत गुप्त गोष्टी सांगत योग मार्गींच्या तयासी. आनंदनाथ जाता शिर्डीसी साई भेटती तयासी बैसवी आपल्या असनासी करीती गोष्टी त्यांसवे. समर्थांचे सारे आदेश साईंसी देत आनंदनाथ गावकऱ्यांसी सांगत ऐका श्रोते सावधान. श्री साईनाथ योगी पुरुष भगवंताचा अवतार असत वसले तुमच्या ग्रामात भाग्य उजळले तुमचे. हा आहे हिरा सर्वोत्तम तेज तयाचे अप्रतिम. तुम्ही सेवा करा उत्तम ऐसे वदती ग्रामस्थांसी. ऐसे ग्रामस्था वदोनी आनंदनाथ करीती प्रस्थान. श्री सद्गुरु साईनाथ आज ते जाहले. ऐसे श्री गुरु स्वामी समर्थ लीला करती अगणित त्यांची कीर्ती अद्भुत कोणी किती वर्णाव्या. जगत कल्याणा कारण केले संत निर्माण ऐसे अगाध महिमान श्री स्वामी समर्थांचे. शेगावीचा राणा येती समर्थ शरणा योग विद्ये कारण प्रार्थना करीती स्वामींची. समर्थ वदती गजानना तेथे न मिळे शांत स्थान.
देव मामलेदारा प्रत प्रस्थान करा योग विद्ये लागून. तया ऐसे वदती योग क्रिया दाविती सटाण्यासी धाडती स्वामी समर्थ तेथवा. गजानन आले तेथ देव मामलेदार महासंत राहोन त्यांच्या समवेत ग्रहण केली योग साधना. पुन्हा आले अक्कलकोटासी Swami म्हणे गजाननासी जाऊनी शेगावासी अवधूत म्हणून राहावे. गजानन महाराज शेगावात प्रसिद्ध आज जाहले. स्वामी समर्थ जगदो उद्धारार्थ निर्मिती ऐसे संत. ऐसे स्वामी समर्थ प्रज्ञापुरी होते वास्तव्यात अनेक सिद्धी निर्मित जनकल्याणा कारणे. श्रीकृष्ण सरस्वती सिद्ध कोल्हापुरी असती प्रसिद्ध गुरु त्यांचे समर्थ एका नवल वर्तले. ते राहती करवीरपुरात अंतरी असे तळमळ मोक्ष प्राप्त करण्याप्रत सार्थक होईल जन्माचे. मंगळासुळीच्या खंडोबासी कुलदैवताच्या जाऊनी यात्रेसी उपोषण तेथे करसी अनेक वर्षे आराधिले. खंडोबा प्रसन्न होऊनी त्यासी देई वरदान प्रज्ञापुरी जाऊन घ्यावे दर्शन सद्गुरूचे. जाई त्यांना शरण होईल मनोरथ पूर्ण श्री अवधूत निरंजन होऊनी राहसी तू. श्रीकृष्ण सरस्वती अक्कलकोटी करुनी वस्ती Swami कृपा करीती सिद्धावस्था पावले ते. ऐसे श्री स्वामी समर्थ अनेक लीला करीत कल्याणकारी श्री दत्त प्रज्ञापुरी राहिले. सय्यद नामे एक भक्त येई Swami दर्शनाप्रत अक्कलकोटी येऊनी पुसत अक्कलकोट Swami कहा हे. क्रोधे Swami कहत अक्कलकोट में Swami असत यहाँ क्या देखत ऐसा बोलती तयाला. ऐसे म्हणता अकस्मात दीर्घ समाधी लागत आठ तास समाधीत दीर्घकाळ राहेतो. जमादार मैदंगरीचा असत अली खान नामे भक्त ईश्वर त्यासी भेटविता सिद्ध केले तयाला. अनेक हिंदूंना दिल्या दीक्षा अनेक यवना दिला दीक्षा ख्रिश्चन पारशीही आले शरण स्वामी समर्थांना. संत निर्मिले अनेक निर्मिले असंख्य साधक अनेका करविला मोक्ष प्राप्त श्री स्वामी कृपेने. जंगलीनाथ पुण्याचे स्वामीसूत मुंबईचे आनंदनाथ वेंगुर्ल्याचे शिष्य असे स्वामींचे. काळबुवा नामे एक संत राहत होते पुण्यात मूढाप्रमाणे वागत दगड मारती लोकांना. स्वामी समर्थ भक्त येती त्यांच्या दर्शनाप्रत त्यासी समीप बैसवीत सांगती गुजगोष्टी समर्थांच्या. सांगती श्री स्वामी समर्थ साक्षात दत्तगुरु असत, मी त्यांचा शिष्य असत ऐसे म्हणती जनाना. त्यांनी मला केले संत, धाडिले पुण्यात, जनसंपर्क टाळण्याप्रत मूढ बनोनी राहिलो. शंकर महाराज पुण्यात समाधी असे धनकवडीत. तेही स्वामी भक्त तयासी कथा सांगसी. शंकर जाता शिकारीसी एका पाडसा पाहसी, त्यावरी गोळ्या झाडसी परी जाय पळोनी. शोधित हरणाच्या पाडसासी तयाच्या मागे जासी, शिळेवरी बसलेले दिससी स्वामी समर्थ ते. समर्थांच्या मांडीवर खेळत शंकर म्हणे स्वामी प्रत, शिकार माझी असत पाडस द्यावी मज प्रत. स्वामी म्हणती त्या प्रत का मुक्या जीवा मारत, तू जरी न निर्मित न मारिसी तयाला. शंकर अत्यंत क्रोधवत गोळ्या झाडी बहुत, त्या आरपार जात इजा न होई समर्था. शंकर भ्याला मनी ऐसा चमत्कार पाहोनी, हा नर नव्हे असे नारायण ऐसे म्हणे मनी. करोनी साष्टांग नमन म्हणे मी आपला सेवक, आपण साक्षात दत्त दिगंबर कृपा करावी मजलागी. हे शंकर महाराज म्हणून झाले प्रसिद्ध. वय असता एकेचाळीस समाधी घेतली तयांनी. परमेश्वर स्वरूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती नित्य पावती श्री गुरु. पुण्यात होते दत्तभक्त वामनबुवा नाम तयाचे, अंतरी होती तळमळ श्री सद्गुरु भेटीची. नाशिक क्षेत्री गंगास्थान आटोपून सप्तशृंगी जगदंबेचे दर्शन केले यथासांग पूजन कुलदेवतेचे प्रसादे. सटाण्यास जाऊनी देव मामलेदाराची भेट घेऊनी त्यांचे कचेरीत जाऊनी सत्पुरुष वंदिले आदरे. मामलेदार म्हणती मजला आम्ही जाऊनी अक्कलकोटाला श्री स्वामी समर्थ चरण कमला शरण होऊनी आलोत. तेथून आले नाशिक क्षेत्रात गोदावरीचे जल घेऊन पात्रात जाऊन पांडुरंग क्षेत्रात विठ्ठल दर्शन घेतले. तो विटेवरी दत्तात्रेय स्वामी गुरु गिरिनारी सर्वांतयामी. प्रत्यक्ष देखिले स्मृतगामी तेने आश्चर्य वाटले. श्री विठ्ठल पांडुरंग देव तेची स्वामी ऐक्य भाव हे ब्रह्मानुभव अद्वैत वैभव. महात्मा संत जाणती मग येऊनी अक्कलकोटाला स्वामींचे रूप पाहिले मनी संभ्रम निर्मिले. वामन बुवासी तेथवा.
Swami म्हणे तयासी, काय संभ्रम मनासी, आमच्यावरी अविश्वास मनातील खून पटली. वामन बुवा म्हणे स्वामीसी, मी अज्ञानी अससी, या जगात मजसी खरा संत भेटेना. गावोगावी फिरोनी अनेक सिद्ध देखिले नयनी, घेतिले अनुभव पाहुनी मन काही मानेना. पुन्हा पुन्हा नमन करून स्वामींची क्षमा मागोन, आपण साक्षात श्री गुरु नारायण दीक्षा द्यावी मजलागी. Swami म्हणती तयासी, राही सेवा करीसी, ब्रह्मनिष्ठ होसी श्री स्वामी कृपेने. काही दिवस वास्तव्य करुनी मग केले प्रस्थान, गाणगापुरा जाऊनी गुरु सेवा करीत असे. पाद्यपूजन करून केले गुरुचरित्र पारायण, होता सप्ताह पूर्ण, दत्तकृपा झाली तयासी. श्री गुरु दत्तात्रेय नारायण स्वप्नी तयाचे येऊन सांगती वामना लागोन एका श्रोते अवधारा. स्वप्नी श्री गुरु सांगती, मी आहे अक्कलकोटात स्वामी समर्थ रूपात जगद उद्धारा कारणे. ऐसा होता दृष्टांतासी, वामन आला अक्कलकोटासी, घातले लोटांगण स्वामीसी, पुन्हा पुन्हा ते धवा. वामन बुवा म्हणती जनासी, थोर भाग्य लाभले तुम्हासी, साक्षात श्री गुरुदत्त श्री स्वामी रूपे लाभले. स्वामींच्या लीला अगणित, उद्धरिले अनेक भक्त, कामना पुरविल्या अनेकात श्री स्वामी कृपेने. भक्तांच्या सर्व कामना पूर्ण करा हो दयाघना, भक्तांसाठी ही याचना करीत राहीन मी सदा. हा ग्रंथ नव्हे अमृत, पठने दर्शन साक्षात, श्री स्वामींची वाङ्मय मूर्त स्वामी कृपे होत असे. श्री स्वामी समर्थ सप्तशती चतुर्थ अध्याय. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभम भवतु.